नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chanakya academy पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि एका नवीन विषयासोबत आज पुन्हा एकदा आम्ही हजर आहोत. आणि आजचा विषय आहे सर्वांच्या आवडीचा विषय आणि तो म्हणजे free fire. हा free fire game आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु काय फ्री फायर गेमचा इतिहास आपल्याला माहिती आहे, फ्री फायर गेमचा मालिक कोण आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण फ्री फायर या गेमचा मूळ मालिक कोण आहे, फ्री फायर हा गेम कोणत्या देशातील गेम आहे आणि त्याचबरोबर फ्री फायर गेममध्ये एकूण किती लोक किती लोकांनी सबस्क्रिप्शन घेतलेलं आहे, या सर्वांची माहिती आज प्रस्तुत व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्या कारणानं व्हिडिओला कंटिन्यू सुरू ठेवा. जो एकशे अकरा म्हणजेच वन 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 डॉट स्टुडिओने विकसित केला आहे आणि गारेनाने प्रकाशित केला आहे. हा गेम वीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी बीटा रिलीज करण्यात आला होता आणि चार डिसेंबर दोन हजार सतरा रोजी अँड्रॉइड आणि I O S साठी अधिकृतपणे रिलीज करण्यात आला. मोबाईल गेमचे पाचशे दशलक्ष वापरकर्ते आहेत. गेममध्ये पन पन्नासहून अधिक खेळाडू भाग घेऊ शकतात, जे इतर खेळाडूंना सुद्धा मारण्यासाठी किंवा शस्त्रे आणि उपकरणे शोधत बेटावर पॅराशूट करतात. इतर खेळाडूंना मारून खेळाडूंना जिंकले जाते आणि जो जिंकतो त्याला बुया दिला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना काय ठाऊक आहे की फ्री फायर गेमचा मालक कोण आहे? तर जाणून घेऊया की फ्री फायर चे निर्माते फॉरेस्ट ली हे गॅरेनाचे संस्थापक आणि हा गेम तयार करण्यासाठी त्यांची कल्पना होती. परिणामी फॉरेस्ट ली हा गेमचा मालक आहे. फॉरेस्ट ली सध्या त्याच्या कंपनी गॅरेनाचा अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम करतो. फ्री फायर गेम हा एक ऍक्शन आणि बॅटल रॉयल गेम आहे, जो अगदी पबजी सारखाच दिसतो, पण यामध्ये एकाच वेळी पन्नास खेळाडू मैदानात उतरतात आणि सर्व खेळाडू एकमेकांना मारण्याचा प्रयत्न करतात. शेवटी कोणता खेळाडू बिनधास्तपणे वाचतो तो सामना जिंकतो. तुम्ही हा गेम केवळ मोबाईलवरच नाही तर लॅपटॉप, डेस्कटॉपवर सुद्धा खेळू शकता आणि या गेमची बीटा आवृत्ती वीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी सुरू झाली होती. परंतु महत्वाची गोष्ट ही आहे की यानंतर गेमच्या चांगल्या कामगिरीमुळे चार डिसेंबर दोन हजार सतरा रोजी हा अँड्रॉइड आणि I O S डिव्हाइससाठी सुद्धा लॉन्च करण्यात आला होता. आज त्याचे सुमारे पाचशे दशलक्षाहून अधिक डाउनलोड्स आहेत. garena नावाच्या कंपनीने फ्री फायर बनवले आहे. या कंपनीचा ग्लोबल आणि एरिनाचा पाया दोन हजार नऊ मध्ये सिंगापूरमध्ये घातला गेला होता. म्हणजे ज्याची सुरुवात, याची कल्पना ही दोन हजार नऊ पासून सुरू झाली. सुरुवातीपासूनच गेम बनवणाऱ्या सर्वात प्रसिद्ध कंपन्यांमध्ये त्याची गणना होते. फ्री फायरची क्रेज भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात आहे, म्हणून दररोज पाच दशलक्षाहून अधिक लोक यामध्ये सक्रिय होत आहेत.
free fire game कोणत्या देशात आहे ते जाणून घ्यायचे असेल तर free fire बनवणारी कंपनी garena सिंगापूरमध्ये आहे, हे सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेतली पाहिजे. हा free fire game कंपनीने तयार केला आहे, म्हणजेच हे free fire game सिंगापूर देशातील असल्याचे स्पष्ट होत झाले. ब्राझीलमधील सर्वात लोकप्रिय मोबाईल गेम म्हणजे garena free fire. गेममध्ये चारशे पन्नास दशलक्षाहून अधिक नोंदणीकृत वापरकर्ते आणि पन्नास दशलक्षाहून अधिक दैनिक सक्रिय वापरकर्ते आहेत. तसेच ॲप ॲनीच्या मते ॲपल ॲप स्टोअर आणि गुगल प्ले स्टोअर एकत्र करून free fire हा दोन हजार अठरा मध्ये जगातील चौथ्या सर्वाधिक डाउनलोडचा गेम आहे. मासिक सक्रिय कार्यकर्ते आणि सर्वाधिक किफायतशीर वापरकर्त्यांकडे पाहता दोन हजार एकोणीस मध्ये free fire हा देखील ब्राझीलमधील सर्वात सर्वोच्च गेम बनला. टिंडर, नेटफ्लिक्स आणि इतरांना मागे टाकून वापरकर्त्यांनी सदोतीस दशलक्ष डॉलर्स कमवण्याचा अंदाज आहे. डेटा सेन्सर टॉवर रिसर्चचा हा सर्व दावा आहे. चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी भारताच्या भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने राज्यघटनेच्या माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या कलम एकोणसत्तर ए अंतर्गत भारताच्या गोपनीयता आणि सुरक्षिततेला धोका निर्माण करणाऱ्या त्रेपन्न ॲप्सवर बंदी घातली होती आणि त्याचबरोबर garena फ्री फायरवर सुद्धा बंदी घातली होती, कारण यामुळे भारताची गोपनीयता ही धोक्यात येणार होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना शेवट हीच सांगतो की free fire हा असा गेम आहे जो आपल्या मेंदूवर असर करू शकतो आणि त्याचबरोबर आपल्याला ही खेळण्याची सवय लावू शकतो. म्हणजेच काय, ह्या गेमचं आपल्याला व्यसन लागू शकते. त्या कारणानं अशा प्रकारचे ऑनलाईन गेम खेळण्यापासून सर्वांनी वाचलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आम्हाला कळवा. त्याचबरोबर CHANAKYA academy या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.